या म्हणल्यावर आली नाही तर आता अशीच बसलीस. हाय का तुला अक्कल?
बरोबर ओळखले तिनं कॅमेरा चालू केलाय मी आणि लगेच हळू आवाज करायला लागली परत. तिनं बघितलं एकदम.
काय खोटं पण बोलायचं नाही. कोण जोरात बोलायलंय हे घरात आवाज घरात.
हं. काय गोंधळण काय पैशाचं तोंड कधी बघितलंय का नाही बाप जन्मात?
हा,
पैसे पैसे न पैसे पैसे.
भांडणं करून जिरवायचं काम तुमच्यापासून शिकावं.
तुझं कधी मला देती तरी लाडक्या बहिणीचं? गेल्या बारीला तूच रिचार्ज आणि हे काय काय करून घेतलंय.
काय करून घेतलंय?
खायला न कराय कमी लागतंय ह्यांना, मटण आणि मासान सारखं तर मागत्यात. अन तो कुठनं काय ह्याचा बाप फीप आणून देतो काय की माझ्याकडं?
माझं बाप आणून देताय, मी कष्ट करते म्हणून खाते, माहित आहे का?
खाती
हा, कष्ट पण करते आणि खाते पण जीवाला आणि लेकराला पण चांगलं.
असली अवलाद आहे तू. तुला चार रुपये जवळ पाच पैसे जवळ असले की तुला बघवत नाही.
आवलादाचं काढायचं नाही अहो, सकाळ सकाळ. हा, आवलादाला ह्याच्यावर कसल्यावर पण जायचं नाही.
पाच पैसे जवळ असले की तुला बघवत नाही. कधी कधी पटकन कध कधी पटकन खर्च कसं होईल ते बघायचं असते तुला.
आवलाद काढायचं नाही, समोरचं बघायचं पहिल्यांदा, बाहेरचं काढायचं नाही. तुम्हाला आलंय का त्याचवर नडलंय का आता?
जा की काढून आण तुझं तुझं
काय
तुझं.
होईल मग घरात चांगलंच ठेव.
नाही, तू कामाचं पण तुझं तुझं घेत जा आणि हे असलं पण तुझं तुझं तुझ्या जवळ जर ठेवत जा.
कामाचं नको मला, कामाचं तुमच्या पैसे जाऊ द्या.
नको माझ्याकडं पैसे,
हा, कामाचं मी मागत नाही.
नको कोणतंच माझ्याकडं कामाचं नको ना का मी आता हाय आजचा दिवस.
भांडणं करून जिरवायचं नाही सकाळ सकाळ.
जिरवायची गरज नाही.
हा
तुझं काय आहे माहित आहे का? तू अशी आहे माझ्या डोक्यात बसुती तू. कशामुळं माहित आहे का? तुला काही गिळाय कमी लागते का घरात?
हा,
हे आणा ते आणा, सगळं वस्तू मॅनेज करायचं आणि पुन्हा म्हणायचं. सगळं सगळ्या खरेदी मी करून आणतो ना. हा, घरात जे लागेल त्यांना जे मिठापासून त्या काय काय पण वस्तू असू द्या, त्याने असं शब्द सोडला की ते मी पुरवणार. त्या दिवशी हजार घे, दोन हजार घे, हजार घे, दोन हजार घे, त्यात सगळा कामाचा पैसा संपवून टाकला.
घरात पण
आणि कुठनं काय यांना आता ते आले तिचे पैसे. त्या पोरानं सांगितलं की लाडक्या बहिणीचे पैसे आले. मग ही पण पटकन हसायला लागली.
मग मला एक साडी वर्षात एक साडी पण घ्यायचं नाही का वर्षात ना?
आता तुला तू घातली तर का ती साडी ब्लाऊज शिवाय टाकलाय ते फाडून त्या दिवशी आणलेली ती घातली का ती साडी अजून अंगात?
हा, घातली का?
अंगात तर वापरलंय का? रोज तर असती अशावरच. काय तुला गरज तर आहे? इकडं तिकडं जायला लागतंय तर किती भरल्यात आता. शपथ देवा शपथ, तिनं ब्लाऊज टाकलेला अजून आणला पण नाही. त्या साडीला अजून अंगावर पण नाही टाकलं. ती साडी तशीच आहे आतमध्ये.
ती साडी तुम्ही घेऊन दिला त्या मोठा शर्ट.
आता हा पुढचं बोलायच लागलोय. तुझी आई घेऊन आहे तर बाप घेऊन आहे तर तुझी बहीण घेऊन ना भाऊ घेऊ, कोण तर का घेईना, पण तुझ्यासाठीच घेतलंय ना.
मला जास्त बोलायचं नाही, काय घरात झालं.
मला काय करत जा तू पैसे तुझे तुझं ते कामाचं पण माझ्याकडे देत जाऊ नको. आणि हे असलं तुझं लाडक्या बहिणीच पण तिकडून काढून पटकन घेत जा. आणि तू मला काय मागायचंच नाही कोणीच.
मागायचं नाही घरात.
हे लेकरं फिकरं ती तू तुझं तुमचं तुम्ही बघायचं, मला कोणी काय मागायचं पण नाही आणि काहीच नाही.
चल त्रिशा, त्याला करू दे बडबड, चल आंघोळ कर.
बडबड करू दे.
हा दिले कोणी
काय पैसा काय खरंच तोंड बघितलं नाही वाटतंय मला पैशाचं. आई आई बापा जाऊ दे तिकडं.
आई बाप माझी बहीण भाऊ सगळं काढा. काय राहिली असेल तर काढा अजून चुलती.
लोभ नसावा, तुला सांगतो. तू अशी रडल्यागत जे करती ना तसा नसावा.
हम्म.
पैशाचा लालच कधीच नसावा माणसाला, जेवढा आहे त्यात सुखी असावा माणसानं.
कोण मागतंय पैसे? कोण मागायलाय पैसे?
काय मग तू काय किरकिरी काय आहे तुझी?
हा आता मागितलंय का मी पैसे? मला एक साडी घेऊन द्या तेवढंच.
आल्यापासून एक मेसेज आलाय तर किरकिरी न किरकिरी.
किरकिरी
साडी आण नाही तर गाऊन आण नाही तर जीन्स पॅन्ट आणून घालून फिर ग बाई. तुझं पैसे काढून घे आणि तुझं काय करायचंय ते कर.
लागत असेल तर टाका तुमच्या. आता बोलले असते पण राहू दे.
नको मला गरज नाही.
हा
देवानं मला काय सगळं गोष्टीनं समाधानी ठेवलंय. कधी लालचपणा करत नाही मी. पैसा ना पैसा ना पैसा ना पैसा.
हा, मी करते, मी पैशावर मरणारी बाई.
हम्म तोंड बघितलंच नाही कधी तसं करती. आत्ता काय मी काही बोललो पण नाही. त्या पोरानं सांगितलं पैसे आल्यात, तो वर अशी ओरडायला लागली, माझं सगळं खाल्लं, माझं मला कधीच दिलं नाही आणि माझं लाडक्या बहिणीचं पैसे मला पटकनच द्या. अरे आता आलंय मग ते काढ जा घे. बरं कामाचे पैसे माझ्याकडे असतात, पण घरात जे लागणारे वस्तू आहेत ते मीच घेऊन देतो ना तिला. त्या दिवशी पाच किलोचा तो तेलाचा डबा आणला, परत तिला ते नाकातलं नाही का ते घेऊन दिलं. त्या दिवशी घेऊनच दिलं ना.
त्यात पण तुम्ही टाकला
तिचं ते जुनं होतं, त्या चार पाचशे रुपये टाकलं ते घेऊन दिलं. पोरांना कपडे घेतलं, त्यांना वापराय टी शर्ट वगैरे नव्हते. त्रिशाला पण एक त्या दिवशी ड्रेस घेतलं.
का?
ह्यांना खायला एवढं मोठं आणायचं. दोन चार दिवसात तर म्हणती निरमा संपला, एक किलो निरमा आणायचा दोन चार दिवसात. ह्यानं तर आग लावली सगळीकडं लाडकी बहिणीचे पैसे आले म्हणून सांगून. आता आपल्याकडं काही वस्तू असल्या बरोबर, उगाच कशाला खर्च करायचा, माझं मत एवढंच आहे. ठेवायचं ते ज लपवून आपल्याला अडीनडचणीला उपयोगी येतील का नाही. आता माझं काही जणांना राग येईल, माझ्यावर चिडत पण असतील, म्हणत असतील ताई काही माझ्या की बाबा तिच्या लाडक्या बहिणीचं पण तिला देत नाही, तिचं तिला दे, तिला घेऊ दे की साडी, काय होतंय नव्या दिवस. पण आता हाय ना आपल्याकडं, मग तेच पैसे ठेवायचे. तसंच कधी पण ऐनवेळी उपयोगी येईल का नाही.
आपलं आपण तरी एक गरीब माणसं, आपलं ते काय म्हणतात हा हातावरचं पोट का पोटावरचा हात काय असतं ते, मला काय एवढं ज्ञानी ब्यानी नाही मी. हातावरचं पोट आहे आपलं, आपण करू तेव्हाच आपल्याला खायला भेटणार आहे. या गोष्टीचा विचार करून माणसानं वागावं,
मला वागायला
हातरून बघून पाय पसरावं. तेच आता तिनं तेच जतन करून ठेवलं तर तेच समजा उद्या कशाला पण उपयोगी येईल का नाही. आता घरात मसाला संपलाय, मग मी म्हटलं तिला जाऊ आपण, आज मंगळवार आहे, इथं बाजार भरतो, आणू एखाद किलोभर मिरची वगैरे आणि मसाला वगैरे बनवू, तो बांगड्या वगैरे भर तिथंच बाजार करू. आणि हे काय तिच्या लाडक्या बहिणीच्या पैशातनच नाही म्हणाया, तुम्हाला सांगतो, नाही तर तुम्हाला वाटेल बरं त्याच्या त्या दीड हजारावरच आलं काय. नाही, आज कामाचा
त्याचवर आलंय आणि काय आलं नाही का त्याच्यावर? त्याच्यावर तर अडकलं.
निर्लज्जासारखी नकत बोलत जाऊ, डोक्यात बसत ना नको जाऊ तू.
हं, हं, हं. मी निर्लज आहे मला आता
ती बॅट पडलेली आहे ना फळी, ती टाकल डोक्यात.
टाका तरी एक दिवशी तरी संपून.
सकाळीच बोललोय का तुला, आता बोललोय का ते मसाल्याचं? निकिताशी बोलताना कधी बोललोय मी, आता बोललोय का?
हं. मग त्यात अडकला असेल तर द्या बॅट डोक्यात टाकून एक दिवशी संपून जाईल एका दिवसात.
समोरनं ब बघलेला. आज कामा आज आम आम्ही जिकडं कामा जातोय ना, ते माणसं म्हणल्यात आज काहीतरी पैसे देतो तुम्हाला, काही हिशोब वगैरे करायला आहेत.
जायचं तर जावा की.
तो आमचा जो पिकअपवाला नितीन भैया आहे तो येणार आहे, येतोय तो घरी इकडं. आता मी आठ दिवस कामाला पण नाही, मग तो म्हणतोय तुझी गाठ भेट घ्यायला येतो घरी असं म्हणलंय. आता येईलच इकडं. म्हणतोय आता तू नाही तर आम्हाला करमणारच नाही. तुम्हाला सांगतो मी शपथ, त्या दिवशी एवढा आजारी होतो पण मी स्वतःला दवाखाना देखील दाखवला नाही. बघा इकडं कसं झालंय, तोंडात आलेलं इथंच आणि इथंच ऊस खाताना लागलेलं, जर उठलेलं इथं, आणि ऊस खात होतो मी, सोलताना ऊस पट्टमणी लागला की त्या जरावरच लागला आणि हे असं झालं.
आता गोल गोल म्हणून सोड.
त्रिशा व्यासली ना ग, इथं लावू आपण. बोलती तर असं तोंडच फोडा वाटतंय.
लाली ती
सहन करू वाट, कसं सहन करायला माझ्या जीवालाच माहिती आहे.